श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आज आहे संकष्टी चतुर्थी. विघ्नहर्ता गणपती बाप्पाने आपले विघ्न दूर करावे व आपल्या आयुष्यात येणारे संकट दूर करावे. त्याचबरोबर मंगलमूर्ती शुभकार्याची सुरुवात आपण गणपतीच्या बाप्पांच्या पूजेने करत असतो, म्हणून चतुर्थीचा हा दिवस साजरा केला जातो. गणपती बाप्पांसाठी आणि गणेश भक्तांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळत असतो, म्हणून आपण बऱ्याच महिन्यांपासून वर्षांपासून गणपतीची सेवा करत आहोत. आज आहे 28 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि तसेच ही चतुर्थीसुद्धा या वर्षातली शेवटची आहे. या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. तसेच त्या व्रताचे पालन केल्याने श्री गणेशाच्या कृपेने प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि जीवनात यश प्राप्त होते. आणि तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा हा प्रभावी उपाय करावा. हा उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांवरची सर्व संकटे, अडचणी, नकारात्मकता, आजारपण हे नष्ट होईल. मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होऊन अभ्यासात, नोकरी, व्यवसायात अगदी बरोबर प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच पुढील माहिती, पुढील व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळा आपण अनेक सेवा आणि उपाय देखील करत असतो, परंतु आपल्या सेवेचा किंवा आपल्या उपायांचा आपल्याला फळ प्राप्त होत नाही. बऱ्याच वेळा आपण भरपूर सेवा आणि उपाय केलेले असले आणि जरी फळ प्राप्त नाही झाले तर आपले मन थोडे नाराज होते. तर असे का होते? तर काही छोट्या मोठ्या चुका आपल्या हातून होत असतात, त्यामुळे कुठल्याही सेवेचे जे विशेष फळ मिळणार आहे ते मिळत नाही. म्हणून आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही न चुकता मनापासून करायचा आहे, तो टाळायचा नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान गणेश ही पहिली पूजनीय देवता म्हणून मानली जाते. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी त्यांची पूजा अनिवार्य आहे. यामुळे कधीही आपल्या देवघरात जेव्हा आपण देवांना स्नान घालतो, देवांची पूजा करतो, तेव्हासुद्धा सर्वप्रथम आपल्याला बाप्पांनाच पूजनीय मानायचे आहे, बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला बाकीच्या देवदेवतांची सेवा करायची आहे. म्हणून आज सकाळी आपण लवकर जायचं आहे, गणपती बाप्पांना पंचामृतने किंवा शुद्ध पाणी त्यांचा अभिषेक करायचा आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत, कारण असं म्हटलं जातं की गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळते. म्हणून आज आपल्याला बाप्पांची पूजा करण्या अगोदर काही विधिवत पूजा करायची आहे व बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून या उपायाचा निश्चित आपल्याला फळ प्राप्त होईल. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, सांगितलेले ऐकत नाहीत किंवा त्यांना वारंवार नजर दोष लागतात, सतत आजारी पडतात. तसं जर असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमची मोठी मुले असतात शाळेत जाणारी, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, कधी कधी अभ्यास करूनही त्यांच्या लक्षात राहत नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, त्यांचे अभ्यास केलेले लक्षात राहत नाही. मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांचा विवाह जुळत नाही किंवा मुलांना कुठेही नोकरी प्राप्त होत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय स्वतः मुलांनी केला तरी चालेल किंवा आईवडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. मुलं लहान असेल तर आईवडिलांनी करावा. आईला काही मासिक धर्म असेल तर अशा वेळी उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर घरातल्या इतर व्यक्तीने मुलांसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुमच्या घराच्या जवळ एखादे गणपतीचे मंदिर असेल तिथे जाऊन जर हा उपाय केला तर ते अजून लाभदायक ठरेल, कारण की गणपती मंदिरामध्ये जी ऊर्जा असते, पॉझिटिव्हिटी असते, ती सर्वात जास्त असते. असे केल्याने तुम्ही तिथे गेल्याने तुमचे मनसुद्धा सकारात्मक ऊर्जेने भरून जातं, मन एकाग्र होतं. अशा वेळी आपण जे उपाय करतो त्या उपायांना आपल्याला निश्चित फळ मिळतं. हा उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा असणे जास्त गरजेचे आहे, त्यावेळी त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. तर काय उपाय आहे ते आता नक्की पहा तुम्ही. आज तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. प्रत्येक दुर्वाला 3 दल असतात. अशा तुम्हाला 21 पूर्वांची जोडी घ्यायची आहे, सॉरी 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जास्वंदीचे एक लाल फूल घ्यायचं आहे. लाल रंगाचे फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, यामुळे लाल रंगाचं एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि 21 क्षमयपत्र त्यात तुम्हाला घ्यायची आहे. शमीपत्र म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शमीपत्र म्हणजे काय, त्याला सौंदर्य असंही म्हटलं जातं. तर ते तुम्हाला 21 शमीपत्र घ्यायचे आहेत आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. 21 दुर्वांची जुडी, 21 क्षमयपत्र आणि एक लाल फूल या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. या 3 वस्तू घेऊन तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जायचे आहे व त्यांना हे अर्पण करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना बरेच जण बाप्पांच्या चरणी दुर्वा अर्पण करतात आणि दुर्वा अर्पण करत असताना सुद्धा उलट्या दूरवर दुर्वा अर्पण करतात. बरेच जण ह्या दुर्वा बाप्पांच्या चरणी अर्पण करतात. तर असे म्हटले जाते, गणपती बाप्पाने या दुर्वा सेवन केल्या होत्या आणि म्हणूनच बाप्पांना या दुर्वा अतिशय प्रिय आहेत. म्हणून या दुर्वा ज्या आहेत त्या नेहमी बाप्पांच्या पोटाजवळ अर्पण कराव्या. जास्वंदीचे फूल त्यांच्या मस्तकाला उंच चरणी अर्पण करावे आणि शमीपुत्रसुद्धा त्यांच्या चरणी अर्पण करावे. अशा पद्धतीने तुम्हाला या तिन्ही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तसेच तुम्ही सोबत जाताना काही नैवेद्य म्हणून सुद्धा घेऊन जाऊ शकता. जसं की तुम्ही मोदक नेऊ शकता, लाडूसुद्धा नेऊ शकता किंवा तुम्ही इच्छेनुसार तुम्हाला जो प्रसाद घेऊन जायचा आहे तो प्रसादसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तो सुद्धा तुम्ही बाप्पांना ठेवायचा आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर बाप्पांसमोर तुम्हाला बसायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांकडे तुमच्या मुलांच्या प्रगती होण्यासाठी, इच्छित फळ प्राप्त होण्यासाठी, मुलांचे सर्व दोष निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय मुलंसुद्धा करू शकतात. मुलं मोठी असेल तर मुलांकडून तुम्ही हा उपाय स्वतः करून घ्या. मुलं लहान असतील तर मुलांना सोबत घेऊन जा. तर मुलांना सोबत नेणे शक्य नसेल तर अशा वेळी आई वडिलांनी किंवा आईने किंवा वडिलांनी दोघांपैकी एकाने हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय जो आहे प्रत्येक महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला केला तर त्याचे इच्छित फळ खूप लवकर प्राप्त होते आणि खूप श्रद्धेने हा उपाय करा. तर हा 21 दुर्वांचा उपाय तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली ही मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.